तर मी आता इथे घेतलं आहे केवळा, बघू शकता मस्त साफ केलेला आहे, स्वच्छ धुवूनसुद्धा घेतलेला आहे मी. खूप भरपूर केवळा झालेला घरात. तर काय करायचं, तर चला वड्या करून घेऊया. तुम्हाला दाखवते रेसिपी. तिथे मी चण्याचं पीठ घेतलं आहे. त्यानंतर इथे तांदळाचं पीठ, त्यानंतर इथे आता मी घालते तीळ, गरम मसाला, हळद, घरचा मसाला, धनेपूड, त्यानंतर चवीनुसार मीठ. यात तुम्ही ओवा किंवा बडीशेपसुद्धा घालू शकता. त्यानंतर अद्रक, लसूण, मिरचीची पेस्ट आणि चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. थोडं थोडं जसं जसं लागेल तसं तसं पाणी आपल्याला घालायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता कसा गोळा तयार झालेला आहे ते. तर मी पाणी गरम करण्यासाठी ठेवलं आहे. त्यात आपण या जाळीला तेल लावून घेतो आहे सर्व बाजूने. त्यानंतर आता असे गोळे घालून ठेवायचे आहेत आपल्याला. बघू शकता इथे अशा प्रकारे आपल्याला आता गोळे वळून ठेवायचे आहेत. ते आपले गोळे रेडी आहेत. त्यानंतर आता आपण स्टीम करायला ठेवतोय. 10 मिनिटासाठी आपल्याला स्टीम करायला ठेवायचं आहे. 10 मिनिटानंतर तुम्ही बघू शकता कसे फुगले आहेत ते. तर आपण चेक करतोय शिजल्यात की नाही. तर इथं पूर्णपणे शिजून झालेले आहेत आतमध्येपर्यंत. तर थंड झालेले आहेत. तर मी कट करायला घेते. बघू शकता किती छान प्रकारे वलताय, छान प्रकारे वड्या पडतायत, तुटत नाही आहेत. तेल गरम झालं आहे, तर आपण आता त्यात सोडतो. मस्त कुरकुरीत क्रिस्पी करून घ्यायचे आहेत आपल्याला तेलात. चांगला ब्राऊन जसं तुम्हाला पाहिजे तसं तुम्ही शिजवून घेऊ शकता. चांगल्या तळात तळून घ्यायच्या आहेत. बघू शकता कलर चेंज होत चाललेला आहे. त्यानंतर आता बघू शकता इथे केवळ्याच्या वड्या इथे एकदम रेडी आहेत. तर आपण काढून घेतोय. तर नक्की बनवून बघा घरी, तुम्हाला आवडतील.